उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही एकनाथ शिंदेगटाची शिवसेना झाली, तसा निर्णय सुद्धा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया नागरिकांच्या येत असतानाच चार दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांचा कल्याण डोंबिवलीत दौरा झाला होता आणि या दौऱ्यामधूनच श्रीकांत शिंदे यांना धक्कादायक घटना घडायला सुरुवात झालेली आहे. जुने शिवसैनिक पुन्हा एकदा घरी परत परतायला सुरुवात झालेली आहे. एक सच्चा शिवसैनिक आणि ते काय करू शकतात, पक्षप्रमुखांसाठी जबरदस्त झालेलं कल्याणमधलं स्वागत आणि या स्वागतानंतर आता घर वापसी व्हायला सुरुवात झालेली आहे. एक सच्चा आणि हाडामासाचा शिवसैनिक ढसाढसा रडला आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी कल्याण डोंबिवलीचे माजी स्थायी समिती सभापती विलास म्हात्रे परत असताना त्यांनी काय नक्की प्रतिक्रिया दिलेली आहे आणि काय बोललेले आहेत आपण ऐका आणि याबद्दल आपल्या कमेंट नक्की कळवा.
आता तरुण म्हणू का युवक म्हणू स्वतःला, नुसतं नोकरी मागाचं वय असो, त्या वयात मला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने उच्च पद मिळालं. पक्षाने सर्व काय दिलं असताना मी पक्ष पक्ष सोडून जायला नको होतं, हे माझ्या मनात दुःख होतं आणि ती चूक दुरुस्त करण्याची ही योग्यच वेळ आहे.